तुटेपर्यंत ताणलं गेलं, आता थांबलं पाहिजे. रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत अजित पवारांचं मोठं वक्तव्य. मंत्री उदय सामंत, भरत गोगावलेंसह अदिती तटकरेंशी चर्चा, अजितदादा यांची माहिती. मुंढवा जमीन प्रकरणाच्या व्यवहारावेळी अधिकाऱ्यांनी नकार द्यायला हवा होता. अजित पवार यांचा पत्रकारांसोबतच्या अनौपचारिक गप्पांदरम्यान मोठं वक्तव्य. अधिकाऱ्यांनी कागदपत्र तपासणं गरजेचं होतं, अजितदादा यांचं विधान. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र. महाराष्ट्रात लहान मुलं पळवण्याचं आणि बेपत्ता होण्याचं प्रमाण वाढतंय. राज ठाकरेंकडून चिंता व्यक्त, ठोस कारवाई करण्याचीही मागणी. महापालिका निवडणुकीमध्ये महायुतीत जागा वाटपात अडचणी, युतीमुळे अनेक ठिकाणी संघर्ष निर्माण होण्याची शक्यता. महापौर कोणाचा आणि इतर पदांबाबत काय या संदर्भात तिढा कायम. दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेता न नेमणं याची सत्ताधाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. संजय राऊत यांची विरोधी पक्षनेते पदावरून सरकारवर निशाणा. विरोधी पक्षनेते पद संपवण्याचं काम सुरू, राऊतांचा आरोप. नाशिकमधील वृक्ष लागवडीची तयारी अंतिम टप्प्यात. आंध्र प्रदेशातील राजमुंद्रीहून झाडांचा दुसरा कंटेनर नाशिकमध्ये. कंटेनरमधून 350 झाडं शहरात. सोमवारपासून सुमारे 15,000 झाडांची लागवड. नाशिक महानगरपालिकेला राष्ट्रीय हरित लवादाचा दणका. परिसरातील एकही वृक्ष तोडू नये असा आदेश. वृक्षतोडीबाबत लवकरच अहवाल देण्याचेही निर्देश.